टर्की भारताविरुद्ध का आहे? पाकिस्तानशी हातमिळवणी केली आहे का? आणि भारत टर्कीला बायकॉट का करतोय? थांबा, 5 मिनिटात सगळं सांगतो. टर्कीच्या टुरिझमला आपण कसा धडा शिकवतो तेच जाणून घेऊया. मित्रांनो, टर्कीने पाकिस्तानसोबत हातमिळवणी केली आहे. त्यांनी ड्रोन दिले जे भारताविरुद्ध हल्ल्यात वापरले गेले. ऑपरेशन सिंदूरला निषेध केला. अशा टर्कीला पाठिंबा द्यायचा का? भारतातल्या लोकांनी बॉयकॉट टर्की मोहीम सुरू केली आणि त्याचा परिणाम दिसायला लागलाय. टुरिझम बुकिंग्स 50% कमी झाल्यात. कंपन्यांनाही टर्कीला बहिष्कार घालत आहेत. पण हे सगळं का झालं आणि आपण यात कसा बदल घडू शकतो? चला, तीन मुख्य कारण पाहू. टर्की पाकिस्तानाला उघडपणे पाठिंबा देतो. त्यांनी ड्रोन दिले जे भारताविरुद्ध कारवायांमध्ये वापरले गेले. ऑपरेशन सिंदूरला त्यांनी विरोध केला, ज्यामुळे आपल्या जवानांचा अपमान झाला. टर्की दहशतवादी देशाला का पाठिंबा देतो, ही गोष्ट आपण कधीच सहन करू शकत नाही. भारतीय नागरिकांनी बायकॉट मोहीम चालू केली आहे आणि टुरिझम बुकिंग 50% कमी झालेले आहेत. आता टर्की भीक मागतोय, भारतीय पर्यटक परत या. पण आपण अशा देशात का जावं जो आपला विरोध करतोय? तुम्हाला काय वाटतं, कमेंटमध्ये सांगा. टर्कीची अर्थव्यवस्था टुरिझमवर आहे, 12 ते 15% अवलंबून आहे. 2023 मध्ये त्यांनी टुरिझममधून 54 बिलियन डॉलर मिळवले. 2024 मध्ये 3.5 लाख भारतीय पर्यटक टर्कीला गेले होते, ज्याचा त्यांच्या अर्थव्यवस्थेला मोठा फायदा झाला. पण आता बॉयकॉटमुळे बुकिंग्स घटल्या आहेत. कॉक्स अँड किंग्स अँड my trip सारख्या कंपन्यांनी टर्की टूर्स रद्द केल्या. आपण जर टर्कीला पैसे देणं थांबवलं तर आपले स्थानिक व्यवसाय वाढतील. ग्रीस म्हणतंय, भारत आमच्याकडे या, आम्ही सोबत आहोत. मग आपण का नाही ग्रीसकडे जायचं, आर्मेनियामध्ये जायचं, यासारख्या देशात गेलं पाहिजे. तुम्ही टर्किश प्रॉडक्ट्स का वापरता? त्याचा अल्टरनेटिव्ह शोधा आणि त्याचा पर्याय तुम्हाला मिळेल. मित्रांनो, बायकॉट टर्की ही फक्त टुरिझम पुरती गोष्ट नाही, तर आपल्या देशाच्या सन्मानाची बाब आहे. टर्की भारताविरोधी धोरण ठेवतो, पाकिस्तान सोबत जवळीक साधतो आणि आपण त्याला सपोर्ट करायचं नाही, हे चुकीचं आहे. हर्ष गोयंका, वीर सांघवी सारखे अनेक लोक म्हणतात, टर्की नको, आपला देश पहिला. इंडिगो सारख्या कंपन्यांवरही टर्किश एअरलाइन्स सोबतचा करार तोडण्याचा दबाव आहे. आपण एकजूट होऊन हा बायकॉट अजून तीव्र करू शकतो. बायकॉट तुर्की केलंच पाहिजे आपण. आपल्या हातात ताकद आहे, आपण बदल घडवू शकतो. तुम्हाला काय वाटतं हे पण कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, बायकॉट टर्की ही आपल्या देशासाठी जिंकलेली लढाईच आहे. आजच टर्किश प्रोडक्ट्स, टूर्स, फ्लाईट्स तपासा आणि पर्याय शोधा, त्याचं अल्टरनेटिव्ह शोधा. ग्रीस, आर्मेनिया सारख्या मित्र देशात जा, आपल्या मित्रपरिवारासोबत तिथे राहा. एकजूट होऊन आपण टर्कीला धडा शिकूया. देश पहिला, मग सगळं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही बायकॉट कशासाठी करताय. जय हिंद.